चिकन मोमोज बनणार आहे, त्यासाठी चिकन मी बारीक करून खिमा करून घेतलेला आहे. एका बाउलमध्ये घेते आणि आपल्याला स्वच्छ स्वच्छ धुवून घेतलं आहे दोन ते चार वेळा. हे चिकन मो मोमोसाठी घेतलेलं खिमा करून. त्याच्यामध्ये ही सोयाबीन सोया असतं ना, ते बारीक करून घेतले चार ते पाच, मिक्सरला बारीक वाटण करून घेतले. हा बारीक काटलेला कांदा घ्यायचा. एक कांदा बारीक काटलेला घेतला. त्याच्यानंतर नाही अद्रक अद्रक लसूणची पेस्ट आहे, पेस्ट जरा जास्त लागते, एक ते दोन चमच घेऊयात आपण. ही एक लाल मिरची काटून घेतलेली आहे, ती एक चमच घेतलेली आहे मी. ही एक लाल तिखट आहे, घरचंच आहे, ते एक ते दीड चमच घेतले. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं, कलरसाठी थोडीशी हळद घ्यायची. हे सगळं एक जीव करून घेते आता. ते छानपैकी मॅश करून ठेवले, ते दहा ते पंधरा मिनटासाठी आपण ठेवूयात. आता ह्याच्यासाठी आपल्याला मैदा लागणार आहे, तो मैदा घेऊया. या ठिकाणी मैदा घेतला आहे मी दोन ते तीन वाट्या छोट्या. त्यात ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात आपण. थोडंसं चवीनुसार मीठ घालाय मीठ घालायचं. त्याच्यानंतर ना मी थोडंसं मी दोन ते तीन चमच तेल घेतले, ते आपण ह्यात मिक्स करून घेऊयात. एक जीव करून घ्यायचं. तर छानपैकी आपलं पीठ मळून झालेलं आहे, असं कठीणच मळायचं आणि ह्याला आपण पाच ते दहा मिनटं ठेवूयात आपण. तर छान आपलं पीठ हे भिजलेलं आहे, दहा ते पंधरा मिनटं ठेवलेलं. आता ह्याचे गोळे छोटे छोटे करून घेते मी. ह्याला काय करायचं, एकदम मोठी चपातीसारखं लाटून घ्यायचं. हे ग्लास आहे ना, हे ना आपण छोटे छोटे अशा एकदम छोटं छोटं लागतं ते मोमोसाठी. आपण हे पाडून घेऊयात सगळं असं ग्लासने. तर ह्याच्यामध्ये ना हे सगळं असं भरून घ्यायचं. छोटे छोटे लातिंबे आहेत, जेवढं त्याच्यात बसेल ना तेवढंच भरायचं, जास्त काही भरायचं नाही आपल्याला. हे आहे ना एक साईडूनच करून घ्यायचं, असं चिटकून घ्यायचं पूर्ण. असं चिटकलं ना की साईड आहे ना ह्याला चिटकून घ्यायची. हे पूर्ण अशी एक साईडूनच करायचं आहे हे. तर छान असा शेप येतो आपल्याला मोमोजचा. असे मी सगळे करून घेते आता. तर छानपैकी सगळे आपले मोमोज तयार आहेत. आता ह्याला ना आपण वीस ते पंचवीस मिनटासाठी आपण गॅसवरती ठेवूया. वाफेवर करायचं असतं त्याच्यामुळं. तर हे ह्याच्यावरती ठेवून घेते मी. गरम करायला टोप ठेवला आहे खाली आणि ना ह्याच्यावरती असं झाकण झाकायचं. वीस पंचवीस मिनटासाठी ठेवूयात नंतर. तर छानपैकी आपले मोमोज झालेत. तर पाच ते दहा मिनटं मी थंड होण्यासाठी ठेवलेलं. तर बघू शकता छानपैकी आमचे मोमोज झालेत. आणि आता हे आम्ही मोमोज ना मी आणि सुहानी टेस्ट करतो कसे झालेत ते. तर आज मोमोज बनवले, कसे वाटले नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असेल सबस्क्राईब करा चॅनल. तर आज इथेच थांबूया आपण, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय.